पैठण नगर अध्यक्षपदाचे जे आरक्षण आहे ते जाहीर होण्यापूर्वी आम्ही मी नगराध्यक्ष होऊ शकतो हा सदर घेतला होता आणि आता पैठण नगर अध्यक्षपदाचे जे आरक्षण आहे ते जाहीर झालेले आहे आणि ते ओपन महिला म्हणजे सर्वसाधारण महिलेसाठी सुटलेले आहे. आणि हे आरक्षण सुटल्यानंतर ज्या महिलांची नावे सर्वात पुढे येत आहेत, ज्या महिलांच्या नावांची चर्चा आहे आणि ज्या नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याची शक्यता आहे, अशा महिलांची आम्ही मुलाखती घेणार आहोत. तर ज्या आरक्षण सुटल्यानंतर ज्या 2 ते 3 महिलांची नावे समोर आलेली आहेत सर्वात पुढे, त्यामध्ये अपर्णाताई दत्ताभाऊ गोर्डे यांचंही नाव समोर आलेलं आहे. आणि आपण आपल्या सदराची सुरुवात म्हणजे हा सदराचा पहिला भाग अपर्णाताई यांच्या मुलाखतीने घेणार आहोत.
नमस्कार.
नमस्कार ताई, प्रतिष्ठान वार्ता न्यूजमध्ये आपले स्वागत. सर्वात अगोदरचा आमचा प्रश्न, हे जे आरक्षण नगराध्यक्षपदाचे आरक्षणाचे सोडत जाहीर झाल्यानंतर सर्वात म्हणजे शहरामध्ये तुमच्या नावाची चर्चा आहे, चर्चा सुरू झालेली आहे, याबद्दल आपल्याला काही माहिती आहे का?
हो, महिला आरक्षण सर्वसाधारण झालं पैठणचे आणि की सगळ्यांनीच पोस्ट टाकल्या की अपर्णा दत्ताभाऊ गोर्डे, आणि खरोखर मला मनापासून आनंद झाला की महिलांसाठी ही पोस्ट, महिलांचं आरक्षण निघालं. कारण मला पण वाटायचं की मी कधीतरी नगराध्यक्ष व्हावं पैठण शहराचं, आणि योग ह्यावेळेस असा आला की आरक्षण सुटलं आणि दत्ता पाटलांच्या माध्यमातून पैठण शहरात माझी सगळीकडेच ओळख आहे. तसंच पैठण हे माझं माहेर देखील आहे.
म्हणजे बताई, म्हणजे आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित, बरोबर?
हो, लढवणार आहे.
बरं ताई, आता मला एक ना, आमचा हा जो सदर आहे ना, यामध्ये आम्ही उमेदवाराची माहिती पैठणकरांसमोर माहिती आणि त्यांच्या म्हणजे माहिती समोर आणण्याचा प्रयत्न करत आहोत. तर मला एक सांगा ताई, तुम्ही तुमचं सुरुवातीला तुमचा थोडा परिचय द्या पैठणकरांना.
हो, मी अपर्णा भास्करराव हजारे माझं माहेरचं नाव आणि अपर्णा दत्ता पाटील गोर्डे हे माझं सासरचं नाव. माझं इथं शिक्षण हे पैठण शहरातच झालं. माझे वडील नाथ हायस्कूलमध्ये मुख्याध्यापक म्हणून कार्यरत होते आणि मग पुढील महाविद्यालयीन शिक्षण हे प्रतिष्ठान महाविद्यालयात झालं. MSc B.Ed हे माझं शिक्षण झालेलं आहे आणि मी आता जायकवाडी येथे अपंग शाळेवर मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे.
आता आपण सध्या एक मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहात, तर राजकारणाशी आपला काही संबंध आहे का?
हो, तसं राजकारणाशी संबंध म्हणजे माझे सासरे, वडील किंवा दत्ता पाटील यांच्या माध्यमातून आहेच आहे.
म्हणजे डायरेक्ट संबंध नाही आपला, म्हणजे सध्या तरी डायरेक्ट म्हणजे आता आपण बरं, आता नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवणार म्हणजे आता आपलं डायरेक्ट संबंध येणार, बरोबर?
डायरेक्ट नाही, पद नाही उपभोगलं. हो.
पण तरी पण ताई, आपला जो नाव आलेला आहे ना, हा नाव फक्त आपले जे पती आहे दत्ताभाऊ गोर्डे यांच्यामुळेच आपलं नाव नगराध्यक्षपदाच्या चर्चेत आलेलं आहे, हे आपण मान्य करता का?
हे कारण तर आहेच तेवढं महत्वाचं, पण त्याबरोबर की पैठण शहराला तशी माझी ओळख सोशल वर्कर या माध्यमातून पण आहे की इनरव्हील असेल किंवा अजून कुठल्या महिलांचे सर्व ग्रुप असतील, या माध्यमातून पैठण शहरात तशी मी परिचित आहेच. आणि दत्ता पाटलांची मिसेस ही तर ओळख माझी आहेच आहे.
आम्ही यापूर्वी जो सदर घेतला होता मी नगराध्यक्ष होऊ शकतो, यामध्ये आम्ही दत्ताभाऊची मुलाखत घेतली होती. त्यामध्ये त्यांनी त्यांचा जो शहर, त्यांनी काय कामं केलेली आहेत आणि काय करणार आहे म्हणजे विजन हा सांगितलेला आहे. आणि दत्ताभाऊचा विजन म्हणजेच आपलं विजन असं आम्ही गृहीत धरतो, बरोबर?
हो हो, अगदी बरोबर.
तर मग ताई, या व्यतिरिक्त काही आपलं विजन आहे का पैठण संबंधी?
पैठणच्या ज्या मूलभूत समस्या आहेत, पाणी, स्वच्छता आणि पैठण हे तीर्थक्षेत्र आहे, त्यात बाकीच्या तीर्थक्षेत्राच्या मानाने पैठणचा विकास झालेला नाही जेवढा पाहिजे तेवढा, तर ते विकास होणं. तसंच पैठणला अगदी आपली पैठणी आहे एवढी जगभर प्रसिद्ध अशी, पण पैठणला अजून क्लस्टरही होऊ शकलं नाही. तशा पैठणचे जे आहेत आणि पाणी प्रश्न हा ह्या 2-3 वर्षात इतका गंभीर झाला की खूप ठिकाणी पैठण शहरात कमी दाबाने पाणी येतं, पाणी सर्वांपर्यंत पोहोचत नाही. तर पैठण नाथसागराचं पाणी सगळ्यांना भेटावं हे महत्वाचं. सगळ्यात प्रथम जो नगराध्यक्ष येईल त्यांनी याच्यावरच कामकाज करणं गरजेचं राहील. आणि जर सर्वांनी मला निवडून दिलं तर मी नक्कीच पैठण शहरासाठी, दत्ता पाटील हे तर माध्यम आहेच माझ्यासाठी, कारण दत्ता पाटलांनी ज्या पद्धतीने नगराध्यक्ष असताना किंवा नगरसेवक असताना कामं करतात ते सर्व मी जवळून पाहिलेले आहे.
बरं, असं कोणतं काम आहे की जे दत्ताभाऊने केलेलं आहे आणि तुम्ही त्या कामाच्या बळावर लोकांना मतं मागायला जाणार?
दत्ता पाटलांनी पैठण शहरात जे चांगले रोड केले किंवा बाकीचं सर्व कामं केलेत, सर्व गोरगरीब जनतेला कुठलंही कामकाज असो का त्यांचं काम अगदी समाज म्हणजे चांगल्या पद्धतीने केले, ते काम मी करण्याचा प्रयत्न करील.
बरं ताई, आता दत्ताभाऊ गोर्डे हे तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आहेत, तर मग आपण पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडेच लढणार का?
हो हो.
बरं, तर आपल्या पक्षाने दत्ताभाऊला ऑलरेडी आमदारकीचं तिकीट दिलेलं आहे आणि परत आता दत्ताभाऊ नगराध्यक्षासाठी तिकीट मागणार आहे, तर आपल्याला वाटतं का आपणच म्हणजे खरं म्हणजे जे सुटेबल कॅन्डिडेट आहे, जे लायक कॅन्डिडेट आहे, हे आपणच आहात का अजून काही कॅन्डिडेट आहेत पैठण शहरामध्ये?
नाही, बाकीचे कॅन्डिडेट विषय नाही, पण मी आहे प्रबळ दावेदार असं माझं म्हणणं आहे. की कसं की आता दत्ता पाटलांच्या सर्व निवडणुकांमध्ये मी अगदी पोलचीट वाटण्यापासून कामं केले की शिवसेना पक्षाचं काम केलेलं आहे, पडद्यामागून सर्व राजकारणात मी नेहमी सहभागी राहिलेले आहे. त्यानुसार मला असं वाटतं की तिकीट मागण्याचा माझा हा अधिकार आहेच.
बरं ताई, आता आपण नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवणार असं जाहीरच करून टाकलेलं आहे, तर आमच्या ह्या ज्या प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या माध्यमातून आपण पैठणकरांसाठी पैठणकरांना आवाहन करावं का आपल्याला त्यांनी का निवडून द्यावं?
पैठणला महिला नगराध्यक्ष हे जे आरक्षण झालं आणि एक महिला की कुठले काम करू शकते हे सर्व दाखवून देण्यासाठी तुम्ही सर्व पैठणच्या सुजाण नागरिकांनी आणि जागरूक नागरिकांनी मला मतदान करावं ही माझी मनापासून इच्छा राहील. पैठणच्या नागरिकांनी मतदान हे महिलेला करताना विचार करावा की कुठल्या महिलेला मतदान करावं, की कुठली महिला आपलं काम करू शकते. तेवढे पैठणचे मतदार हुशार आहेतच.
बरं, आता out of the context one एक प्रश्न आम्ही तुम्हाला विचारणार आहोत.
हो.
ताई, दत्ताभाऊ गोर्डे आहे हे म्हणजे कमीत कमी 25 एक वर्षापासून राजकारणात आहे. सलग 3 वेळेस ते नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहे, एकदा नगराध्यक्ष झालेले आहे आणि दोनदा ते विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे. मग पैठणचा जेव्हा इतिहास बघितला ना आपण, तर विधानसभेची निवडणूक पराजित होणारा उमेदवार हा कधीच उभा राहिलेला नाही, पूर्णपणे खचलेला आहे. मात्र दत्ताभाऊ गोर्डे हे दोनदा विधानसभेची निवडणूक हरल्यानंतरही तिसऱ्या वेळेस हे मोठ्या जोमाने कामाला लागलेले आहे. यामागचं काय राज आहे जरा जर सांगितलं तर? पैठण.
यामागचं राज असा आहे की आता माझा मोठेपणा म्हणून नाही, पण मी ज्या पद्धतीने समजा सरांना दत्ता पाटलांना समजून घेते किंवा दत्ता पाटलांचं आणि आमच्या दोघांचं एक कॉम्बिनेशन आहे म्हणता येईल, तोही हा फॅक्ट आहे याच्यासाठी की आम्ही म्हणजे हार मानत नाही, येणाऱ्या सर्व समस्यांना सामोरं जावं असं आमची मनापासून इच्छा असते.
म्हणजे दत्ताभाऊ गोर्डे हे पराभूत म्हणजे त्यांचे पराजित झाल्यानंतरही उभे राहण्यात अपर्णाताईचा खूप मोठा रोल आहे असं अपर्णाताईचं म्हणणं आहे, बरोबर?
हो, अगदी बरोबर.
तर ह्या होत्या अपर्णाताई दत्ताभाऊ गोर्डे. त्या नगराध्यक्षपदासाठी या उभ्या राहणार आहेत आणि निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांना विजयाची खात्री सुद्धा आहे. आता प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या माध्यमातून आम्ही त्यांना जे आगामी निवडणूक आहे त्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद ताई, आपण आमच्या सदरात भाग घेतला आणि आम्हाला मुलाखत दिली. प्रतिष्ठान वार्ता
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद चंदन भाऊ.
न्यूजसाठी मी चंदन लक्कडार, पैठण.